नमस्कार मित्रांनो, आज झालं असं की मी ब्रिजवरून माझी बाईक, जी माझी स्कूटर आहे, ती मी लेफ्ट साईडला घेत होतो. लेफ्ट साईडला घेत असताना प्रसंग असा घडला की सिग्नल खुल्ला होता. सिग्नल खुल्ला होता तर एक स्त्री आणि एक मुलगी, तिच्या हातामध्ये बाळ होतं. ते दोघं करत होते रस्ता क्रॉस आणि सिग्नल आहे ओपन. बघा, ह्या जगात कसं आहे, ह्या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती नॉर्मल एज्युकेटेड आहे. ती 10वी पास आहे, 12वी पास आहे. आणि आपल्याला सिग्नलचं हे नॉलेज शाळेमध्येच दिलं असतं की कधी आपल्याला सिग्नल क्रॉस करायचा आहे, झेब्रा क्रॉसिंगवरून आपल्याला चालायचं आहे, आपल्याला रोडवर नाही चालायचं आहे, आपल्याला संयम ठेवायचा आहे. प्रत्येक वेळेला गाडी थांबते, प्रत्येक गाडी पळत नाही, प्रत्येक गाडी सिग्नलवरती थांबतेच. तर ते लोक रस्ता क्रॉस करत होते. समजा चुकीने गाडी कोणी टर्न घेताना, ओव्हरटेक करताना जोरात रेस दिला तर काय घडू शकतं? अनुचित घडू शकतं. त्यामुळे काळजी बाळगा, सांभाळून रस्ता क्रॉस करा. बघा, सिग्नल प्रत्येक ठिकाणी सिग्नल आहेत, गाडी थांबते प्रत्येक ठिकाणी आणि आपली स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे. विनाकारण असं करू नका. रस्ता क्रॉस करताना पुढे मागे बघा आणि काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.